ॲडव्होकेट समीर देसाई, शेतकरी कामगार पक्ष, सातारा जिल्हा अध्यक्ष. शेतकऱ्यांचे कैवारी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाई कडू हे सात दिवस उपोषणाला अम अमरावती येथे बसले होते. काल सरकारचा प्रतिनिधी म्हणून सामंत साहेब गेले व त्यांनी उपोषण सोडलं. पण उपोषण सोडायच्या आधी सरकारने कोणतीही तारीख डिक्लेअर केलेली नाही, त्यामुळे मी या सरकारचा आधी निषेध करतो. सरकारनं ज्या वेळेला माणूस पाठवला स्वतःचा प्रतिनिधी म्हणून, त्यावेळेला सरकारने एक तारीख डिक्लेअर करायला पाहिजे होती. ती तारीख काही सरकारनं डिक्लेअर केलेली नाही. बच्चूभाऊंनी सांगितलंय की दोन ऑक्टोबर रोजी तीव्र आंदोलन होईल आणि जर सरकारने शब्द नाही पाळला तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयात बच्चूभाऊ घुसणार आहे. तर बच्चूभाऊंबरोबर शेतकरी कामगार पक्ष सुद्धा मंत्रालयात घुसेल हे मी सांगतो. आज तुम्ही म्हणशील की कर्जमाफी का मागतोय शेतकरी, तर इंडस्ट्रियलिस्ट लोकांचे, इंडस्ट्री अदानी अंबानी सारख्या लोकांचे गेल्या दहा वर्षात सोळा लाख पस्तीस हजार कोटी रुपये माफ झालेले आहेत. एवढे जर इंडस्ट्री लोकांची कर्जमाफ होत असेल तर सा शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायला काय होतं? आणि तुम्ही निवडूनच ह्या शब्दावर आलेला की आम्ही निवडून आल्यानंतर कर्जमाफी करू, तर सरकारने आपला शब्द पाळावा, कर्जमाफी द्यावी.
आंदोलन करणार होतो, परंतु काल निर्णय झाला की आम्ही येणाऱ्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफीचं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे ते पाळावं, असं बच्चूभाऊंच्या उपोषणाच्या दरम्यान जे आश्वासन दिले शेतकऱ्यांनी सरकारनं पाळलं पाहिजे. तसेच जर ते पाळलं गेले नाही तर डेडलाईन दिलेली आहे बच्चूभाऊंनी की आम्ही दोन ऑक्टोबर रोजी मंत्रालयात घुसून आंदोलन करू. त्याचा जे भाग म्हणून आम्ही इथून पुढं दोन महिने दोन ऑक्टोबर पावतर प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करून शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे या मुद्द्यावर सगळ्यांना एकमत करून गनिमी काव्याने इथून पुढं आंदोलन करणार ही सांगण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी, शेतकरी संघटना, पदाधिकारी इथे जमलेलो आहोत. तसेच मला सरकारला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्याचा आता अंत पाहू नका, कारण शेतकऱ्यावर आत्तापासून बरेचसे अन्याय झालेले आहेत. शेतकऱ्याला कर्जमाफी देतो तुम्ही म्हटला, लाडक्या बहिणींना जसं तुम्ही निवडून यायचं निवडणूक लागायच्या आधीच हप्ते चालू केले, तसं शेतकऱ्याची कर्जमाफी करायला पाहिजे होती. दोन हजार नऊ साली शेतकऱ्याची कर्जमाफी निवडून यायच्या आधी तुम्ही केली होती, तसेच त्याची त्याच धर्तीवर आता लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकऱ्याच्या आक्रोशाला सरकारला सामोरं जावं लागेल. तो आक्रोश होऊ नये म्हणून आपण शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटना छुप्या पद्धतीने शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने जागोजागो आंदोलन करून शेतकऱ्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.